हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. सहा आणि सात एकत्र श्लोक आहेत, वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येन एव योगेन मां ध्यायन्तः उपासते तेषाम् अहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम. भाषांतर. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. शब्दशः अर्थ बघूया. ये तू, ये म्हणजे जे, तू म्हणजे परंतु. तर हा परंतु शब्द भगवंत इथे वापरतायत तो या पाचव्या श्लोकाच्या संदर्भात आहे. तर आधीच्या श्लोकात भगवंत म्हणाले होते ना, क्लेशो अधिकतरस्तेषाम अव्यक्त आसक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःखम देहवद्भिर अवाप्यते. तर ह्यात भगवंतांनी सांगितलं होतं अर्जुनाला की ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. तर या पाचव्या श्लोकात भगवंतांनी पहिल्या ओळीत शेवटी म्हटलं होतं अव्यक्त आसक्त चेतसाम. चेतसाम म्हणजे मन. आणि आता भगवंत या सहा सात एकत्र श्लोकामध्ये सातव्या श्लोकाच्या शेवटी म्हणत आहेत मयी आवेशित चेतसाम. तर इथेही मनाचाच उल्लेख आहे. तर त्या संदर्भात भगवंत म्हणतायत जे परंतु. सहाव्या श्लोकाच्या पहिल्या ठिकाणी म्हणतायत पहिल्या ओळीत ये तू, ये तू म्हणजे जे परंतु. कसे आहेत लोक? दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत. म्हणजेच कोण? हे लोक ज्यांच्याबद्दल मी आता चर्चा करतो आहे ते वेगळे आहेत. ते अव्यक्त आसक्त चेतसाम नाही आहेत, म्हणजेच परमसत्याचं जे अव्यक्त निर्विशेष रूप आहे त्यामध्ये आसक्त झालेले जे नाही आहेत त्यांच्याबद्दल आता मी तुला सांगतो. अशा प्रकारे भगवंत या सहाव्या श्लोकाची सुरुवात करत आहेत आणि म्हणत आहेत सर्वाणी कर्माणि मयि संन्यस्य. तर सर्वाणी कर्माणि, सर्व कर्म, मी शब्दशः अर्थ बघत चालले आहे. मयि संन्यस्य म्हणजे भगवंत मल म्हणतात मला आणि त्याग करून, म्हणजे भगवंत म्हणत आहेत असे हे जे लोक आहेत ते आपली सर्व कर्म मला अर्पण करतात. आणि मतपरहा, मतपरहा म्हणजे माझ्यावर आसक्त होऊन, तर असे हे जे भक्त आहेत ते मतपरहा म्हणजे माझ्यासाठी कार्य करायला तत्पर आहेत. काया वाचा मनाने ते माझ्यावर आसक्त आहेत. आणि त्याबद्दल दुसऱ्या ओळीत भगवंत या सहाव्या श्लोकाच्या म्हणत आहेत अनन्येन. तर अनन्येन या शब्दाचा अर्थ आहे अनन्य आणि एव निश्चितच योगेन भक्तियोगाच्या आचरणाने, म्हणजे या अनन्य योगाने अर्थात भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करत असे भक्त जे आहेत ते, तर असे हे जे अनन्य भक्ती करणारे भक्त जाणतात की मला भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची आहे, मला भगवंतांच्या संबंधात असलेल्या भक्तांची सेवा करायची आहे, मला गुरूंची सेवा करायची आहे. अशा प्रकारे माझं जीवन भगवान श्रीकृष्णांच्या सेवेतच समर्पित आहे, असा या भक्तांचा भाव असतो. तर भगवंत कुठच्या भक्तांची इथे चर्चा चर्चा करत आहेत? अनन्य भक्ती करणाऱ्या भक्तांची. अनन्येनैव योगेन माम ध्यायंत उपासते. तर माम म्हणजे भगवंत म्हणतायत माझे, ध्यायंत ध्यान करीत, उपासते उपासना करतात. तर माझ्या ठाई मन स्थिर करून असे भक्त आहेत ते माझी सेवा करतात, त्यांचं मन सदैव माझ्यावर स्थिर असतं. वैष्णवाचार्य याविषयी समजवतात की जेव्हा आपण एखादी भगवंतांची सेवा करत असतो त्यावेळी असं नसतं की आपण भगवंतांचं नाम घेऊ शकत नाहीये. आपण एखादं कार्य आपल्या हाताने पायाने करत असतो त्यावेळी आपण मुखाने भगवंतांचं नाम नक्कीच घेऊ शकतो. बंगाली भाषेत एक वाक्य आहे, हाते करो काम मुखे बोलो नाम. म्हणजे हाताने आपण काम करत राहायचं आहे आणि मुख मुखाने तोंडाने हरिनाम घेत राहायचं आहे. तर स्वयंपाक करताना, इतर सारी अनेक कार्य करताना आपण मोबाईलवरून भगवंतांविषयीचं प्रवचन, भजन, कीर्तन ऐकू शकतो. तर याचा अर्थ असा आहे की भगवंतांसाठी जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा आपलं मन भगवान श्रीकृष्णांच्या श्रवण, कीर्तन, स्मरणामध्ये आपल्याला लावायचं आहे. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात, टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. Technology should be used to hear and chant about Lord Krishna. तर हे जे तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्याचा उपयोग भगवान श्रीकृष्णांच्या श्रवण कीर्तनासाठी करायला हवा. वैष्णवाचार्य समजवतात की मोबाईलचा वापर आपण अयोग्य ऐकण्यासाठी, अयोग्य पाहण्यासाठी जर केला तर त्याचा परिणाम आपल्या मनावर निश्चितच होतो. तसंच योग्य जर आपण मोबाईलचा वापर केला तर त्याचा सुद्धा आपल्या मनावर परिणाम होणारच आहे. आणि त्यामुळे या सगळ्या वस्तूंचा वापर आपण भक्ती वाढवण्यासाठी केला पाहिजे. श्रील प्रभुपाद समजवतात, matter engaged in Krishna consciousness regains spiritual qualities. म्हणजे प्रभुपाद सांगतात की जेव्हा एखाद्या भौतिक वस्तूला भगवंतांच्या सेवेत आपण लावतो त्यावेळी त्या वस्तूला आध्यात्मिक गुणवत्ता प्राप्त होते. म्हणजे हा मोबाईल आहे, हा जर मी भगवंतांच्या विविध सेवा करण्यासाठी वापरला तर हा मोबाईल आहे, हा ही एक वस्तू आहे, तर त्याला आध्यात्मिक गुणवत्ता गुणवत्ता प्राप्त होते. वैष्णव आचार्य याविषयी आणखीन समजवताना पुढे म्हणतात की आपण ज्या व्यक्तीबद्दल चर्चा करतो किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल चर्चा ऐकतो तेव्हा साहजिकच आपलं लक्ष, ध्यान, मन त्याविषयी विचार करायला लागतं. तर एक वाक्य सांगून वैष्णवाचार्य त्याविषयी समजवतात. त्यात ते म्हणतात, कीर्तनात स्मरण निहित असतं. म्हणजे काय आहे, आपण जेव्हा कीर्तन करत जातो तेव्हा पुढे आपल्याला स्मरण होत जातं. तर कसं ते समजून घेऊया.
ते प्रवचनात सांगतात की भगवंतांचं स्मरण जे केलं जातं ते नेहमीच शुद्ध मनाने होतं. तर भगवंतांचं स्मरण व्हायला आपलं मन शुद्ध असायला लागतं. मात्र कीर्तन आहे ते कुणीही करू शकतं. अगदी अशुद्ध मन आपलं असेल तरीही आपण कीर्तन करू शकतो. आणि म्हणून कीर्तनाला स्मरणापेक्षाही प्रबल शक्तिशाली म्हटलं जातं. म्हणजे एखादा व्यक्ती आहे ज्याच्यामध्ये काम, क्रोध, लोभ कितीही असला तरी तो हरे कृष्ण असे शब्द बोलू शकतो. पण अशा काम, क्रोध, लोभ अशा परिस्थितीत पूर्णपणे अडकलेला माणूस आहे, त्याने भगवंतांवर मन लावणं, भगवंतांचं स्मरण करणं हे कठीण असतं. आणि म्हणून म्हटलं जातं की श्रवण कीर्तनाला स्मरणापेक्षा श्रेष्ठ म्हटलं जातं. तर कीर्तन करून आपोआपच भगवंतांचं स्मरण व्हायला लागतं. म्हणून आपण प्रथम कीर्तन करत राहायचं आहे आणि स्मरण आपल्याला आपोआपच पुढे होणार आहे. म्हणून वैष्णवाचार्य समजवतात की आपण कुणाबद्दल चर्चा करतो आहोत हे महत्त्वाचं आहे. का? कारण ज्याच्याबद्दल चर्चा करू त्याचीच आपल्याला आठवण येणार आहे, त्याचंच स्मरण व्हायला लागणार आहे. जे आपण बघतो, जे आपण ऐकतो त्याचंच आपल्याला स्मरण व्हायला लागतं. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवंत म्हणत आहेत माम ध्यायंत उपासते. तर असे हे जे माझे भक्त आहेत ते माझे ध्यान करत माझी उपासना करतात. तर हा भक्त आहे तो नेहमीच भगवान श्रीकृष्णांबद्दल श्रवण कीर्तन करत राहतो आणि म्हणून त्याला भगवंतांचं स्मरण होत जातं. तर अशा प्रकारे आपण हा जो सहावा श्लोक आहे तो आज जाणून घेतला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.